मन मंदिरा गजर भक्तीचा.
पाहिजे राव योगेश महाराज. भक्त त्रिंबक पंत त्रिंबक आणि तवर तर लांब जातं ते. स्वतःनेच लय अवघड काम असतं, पेटी मास्तर. आमच्या एकदा गाडी खराब झाली माई मोटरसायकल, त्या लोकांना म्हणलं मा काय कीर्तनाला येणं होत नाही बाबा. ते म्हणे एसट्याने येणं काय फाशी आल्या का तुम्हाला? काही बोलते लोक महाराजांना, मला तर काही बोलते, मा काही इज्जतच ठेवत नाही. कारण बाबा दिसत नाही, बाबा दिसत नाही म्हणजे महाराज दिसत नाही असं चांगलं. लोकांना महाराजाची व्याख्या अशी. दादा मला एक जण म्हणे महाराज तुमचं कीर्तन आहे काय? म्हणला तुम्ही महाराज काय? म्हणला असा असतो काय महाराज? म्हणला कसा असतो? कालचा महाराज कसा होता? म्हणलं कसा होता महाराज? पलंगावर बसला होता, पलंग वाकन. म्हणलं महाराज तो पाठीवर बसायला पाहिजे, तो हा कसा चंद्र होतो बघ मग. ओके महाराज ते कीर्तन मला म्हणे एसट्याने या ना अशा आल्या तुम्हाला. म्हणलं बरं येतो, बोलू नका काही, येतो एसटीने. मी निघालो एसटीने. म्हणलं मी एसटीने येतो, पण मला फाट्यावर गाडी पाठा घ्यायला. मी फाट्यावर उतरतो. मी एसटीने गेलो माऊली महाराज फाट्यावर उतरलो. फाटा येड्या बाबा. मला एक माणूस आला न्यायला. जो माणूस न्यायला आला तो तोताना ऋषी महाराज. त्यांनी गाडी आणली संदीप महाराज राजदूत राखेल ओरले. ते पहिलं तिच्या टाकीत नळीने फुकावं लागायचं, सारी कोण हवा जाम व्हायची भारी. जेव्हा मग त्याला म्हणलं, मला म्हणे महाराज तुम्हीच. म्हणलं चल बाबा लवकर, मीच महाराज. लोक तिकडे आरडू राहिले, कीर्तनाचा टाइम होऊन गेला. ते म्हणे मला डबल शीट येत नाही. म्हणलं बरा का हार म्हणलं मग मी चालितो, तू माग बस, तसं जमन म्हणे. जेव्हा महाराज मी गाडी चालायला बसलो, म्हणलं आता तुमच्या भागातले खड्डे खुड्डे मला माहित नाही, तुमच्या भागातले रस्ते मला सांग, कारण जुन्या काळात रस्त्यात खड्डे होते भाऊ, आता खड्ड्यात रस्ते झाले. तुमच्या भागातले खड्डे बिड्डे सांग. तो मला म्हणे तुम्ही नुसते आणा. जेव्हा आम्ही गाडी चालायला बसलो महाराज, संदीप महाराज गाडीला पुढं फोकस असा होता दादा, पुढचं काही दिसत नव्हतं, मागं धुरा असा निघत होता, मागचं काही दिसत नव्हतं. दोरी नव्हती होती तर नाही तर वाटालाच फाशी घेऊन मारायची बारी झाली. मी जेव्हा गाडी चालायला बसलो महाराज, असं उशीर झाला म्हणून गाडी पळायला लागलो मी, फट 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 आवाज, आणि असा कमरा इतका खड्डा आला मला, तो लांबूनच म्हणतो शरद महाराज खक खंग खंग खंग. जेव्हा माझी गाडी आदळी कमरात मोडायची बारी, मग म्हणतो डा म्हणलं मेला बाबा. नामा म्हणे आम्हाला विधी नारायणी झाली चौघे जणी याच क्षेत्री. ज्ञानोबरायाने आम्हाला सांगितलंय, नामदेव महाराजांनी सांगितलं झाली चौघे जणी याच क्षेत्री. अर्थात आपण कुठून पळालो होतो? नरदेह दुर्लभ जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, शतवर्षाची गणना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाना, हा नरदेह दुर्लभ आहे. दुर्लभम त्रयमे वै दैवानु हैतुकम मनुष्यत्वम. माणसाचा जन्म मिळणं कठीण आहे महाराज. माणसाचा जन्म तुम्हाला आणि मला नाही. आता टाळकरी मंडळी प्रमाण देऊन वेळ घेणार नाही, कारण आपल्याला कमी बॉल मध्ये जादा धावा काढायच्या. महाराज म्हणतात बहु केला फेरा येथे सापडला थारा, बहुता जन्मांती जोडी लागली हाती, मनुष्य देह आईचा ठाव धरी पांडुरंगी भाव. माणसाचा जन्म सहजासहजी मिळत नाही. काग पावला हा देह काग टाळी न्याय न घडे उपाव घडू आले. हा देह माणसाला सहजासहजी दुर्लभो मानुषो देहो देहिनां क्षण भंगुरः तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. हा देह महाराज अतिशय दुर्लभ आहे आणि अतिशय अनमोल किमतीचा हा देह मिळणं दुर्लभ आहे. आणि मग हा देह मिळाल्यानंतर याचं करायचं काय? कारण हा देह चांगला बी आणि वाईट बी. तुम्ही म्हणाल हा देह चांगला मिळून तरी काय करायचं, दुर्लभ आहे. आणि दुर्लभ असून या देहाला तुम्ही घाणच म्हणता. शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीचे थार, नाही शरीर आईसे शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीचे थार, नाही शरीर आईसे अपवित्र, असं तुम्हीच म्हणता. आणि दुर्लभ असलं तर त्याला घाणच आहे. महाराज शरीर घाण बी आणि शरीर चांगलं बी. माझे गुरुजी गुरुवर्य डॉक्टर वेदांताचार्य नारायण बाबा जाधव सांगत असतात, कार्यत्व अवच्छेदक आणि शरीर चांगलं आणि कार्य कारणत्व अवच्छेदक आणि शरीर घाण. म्हणजे अवच्छेदक काय बघा, काम करून घेतलं शरीरातून तर शरीर चांगलं, आणि नुसतं या शरीराच्या सौंदर्यावर भाळलं तर शरीर घाण. त्यातली त्यात असं आहे, मृत्यू लोकातल्या लोकांचे शरीर घाण आणि स्वर्ग लोकातल्या शरीराचे म्हणजे लोकातले जे लोक आहेत स्वर्ग लोकातले त्यांचे शरीर चांगले. काय झालं ज्यावेळेस ते बारा वर्ष कोण गर्भात राहिलं? शुकाचार्य, बरोबर ना? आता सगळे भागवताचार्य बसले, माझ्यावर दडपण आलं, तुम्ही कॉफी देत जा मला थोडेफार. शुकाचार्य किती बारा वर्ष ब्राह्मणाचं पोर एक खेळाशी भ्यालं, ते बारा वर्ष लापालं रे, कापत कापत बाहेर आलं आणि ते नागव्याची पळून गेले रे. ज्यावेळेस ते बाहेर आले पळायला लागले आणि पळून कुठे गेले? कोण म्हणे दुसऱ्या पक्षात रे? कुठे गेले? अरण्यात गेले. आणि अरण्यात जाऊन काय करायला लागले? तपश्चर्या करायला लागले. पण कोणाची तपश्चर्या सुरू झाली का एका देवाला खपलंच नाही. कोणाला? आ इंद्रदेवाला. मला ही इंद्रपात्र याच्यामुळेच कधी आवडत नाही, त्याला असं वाटतच नाही दुसरा प्रधानमंत्री.
दुसरा राजा हो म्हणून तो कोणी तपाला बसला की इंद्राची गादी हादरलीच का त्याने लगे इकडून जाक लावलाच, कार्यकर्ते सोडले, तपश्चर्या भंग केली. ज्यावेळेस ते ते शुकाचार्य तपाला बसले तर शुकाचार्याची तपश्चर्या भंग करण्यासाठी इंद्र दरबारातली एक अप्सरा पाठवली. कोणी? इंद्राने. कशा करता? शुकाचार्य शुकाचार्यांची तपश्चर्या भंग करण्याकरता. आणि ज्यावेळेस शुकाचार्यांची तपश्चर्या भंग करायची होती ती अप्सरा आली आणि शुकाचार्यांच्या समोर मादक चाळे करायला लागली. पायातले घुंगर वाजायला सुरुवात केली तिने, हातातल्या बांगड्या वाजायला सुरुवात केली, नाचायला सुरुवात केली. झाला परिणाम, शुकाचार्यांची तपश्चर्या मोडली. शुकाचार्यांनी त्या बाईकडे पाहिलं आणि सांगितलं, माते तू कितीही मादक कृत्य माझ्या समोर केले तर हे शरीर किती घाण आहे हे मला चांगलं माहित आहे, कारण माझ्या आईच्या उदरामध्ये, माझ्या आईच्या शरीरामध्ये बारा वर्ष राहिलेला पठ्य आहे. महाराज ती पण स्वर्गातली अप्सरा होती, तिने लगेच आपलं पोट फाडलं. शरद महाराज, त्या अप्सरेने पोट फाडलं आणि पोट फाडल्यानंतर सांगितलं, अहो शुकाचार्य महाराज, तुम्ही काय मला मृत्यू लोकातली अप्सरा समजताय काय? काय झालं? असं सोपं नाही, माझं उदर मृत्यू लोकातल्या लोकांसारखं आतून बी घाण आहे, बाकीच्या मृत्यू लोकातलं तसं माझं आतून घाण नाही. मग तिने पोट फाडण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा सालाबाद प्रमाणे गेली अनेक वर्षापासून बरं का महाराज, अनेक वर्षापासून चालू असलेला योग्यांची माऊली साधकांची मायबाप विश्व माऊली ज्ञानोबरायांचा संजीवन समाधी सोहळा यावर्षी तर ज्ञानोबरायांना संजीवन समाधी घेऊन सातशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे, अर्थात सप्तशतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळा आहे. आणि त्यातील ही कीर्तन रूपी सेवा तिसऱ्या दिवसाची वाकपुष्प. अगदी माझ्या स्वातंत्र्यतेने मला दादांनी हा दिवस दिलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस सेवा घ्यायची होती तर त्यांनी भेट झाल्यानंतर सांगितलं, बाळ आपला सोहळा आहे आणि तुला जी तारीख लागेल ती घेऊन टाक. आणि म्हणून मी म्हटलं, आपलं कसं आहे, पुढे मोठाले मोठाले महाराज राहतात, आपण चपून जातो त्याच्यात, आपलं अलीकडं असलेलं बरं. त्यातली त्यात ऋषी महाराज काय आहे माहिती का, आपल्याकडे जॅकेट नाही, आपल्याकडे लॉकेट नाही आणि आपल्याकडे पाकिट नाही, म्हणजे याच्यातही दुबळा. आपल्याकडे गाडी नाही, आपल्याकडे जाडी नाही, आपल्याकडे बॉडी नाही आणि आपल्याकडे दाढी नाही आणि वरून माढी नाही. म्हणजे सगळ्याच गोष्टीत अगदी लहान माणूस आहे मी, तरी सुद्धा एवढ्या लहान कीर्तनकाराला दादांनी दिलेलं हे प्रेम, अर्थात खरं सांगू का, माझ्या अंतःकरणातली भावना आहे शरद महाराज, मला दादांची भीतीच वाटत नाही. लोक खूप घाबरतात दादा, नाही वाटत. तुम्ही म्हणाल असं कसं दादांचा स्वभाव एवढा कडक आहे. खरं सांगू का महाराज, एखादी माऊली किती कडक असली तर तिच्या लेकराला तिची कधीच भीती वाटत नाही.
आईची भीती मुलाला कधीच वाटत नसते आणि म्हणून आमच्यावर मातृ आईप्रमाणे प्रेम करणारे आमचे गुरुमाऊली आहेत. अर्थात दादांनी ही सेवा मला या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आता दुसऱ्यांदा योग येतोय. मी मागच्या वेळेस म्हणून गेलो होतो मनातले मनात मी पुन्हा येईन, फक्त मनात म्हटलो होतो म्हणून जमलं. हे जर म्हणजे म्हणजे ओपन बोललो असतो मी तर बाकीचे म्हटले असते मी पुन्हा येईन, तू कसा येतो मी पाहतो. त्याच्यामुळं मी जास्त धाडस करत नाही. आमचं मगाशीच खोलीत बसल्यानंतर विषय झाला, एखादा कीर्तनकार कुणाचं काही चुकलं असेल तर याला त्या याला बोलणं तर एखाद्याचा अधिकार असू शकतो, बोलणं चालणं ठीक आहे, पण मी काय महाराज कुणाला बोलत नाही बरं का, टेलर कुणालाच बोलत नाही, कारण आपण बोलायला जावं तर आपलं वजनच पडत नाही. नाही खरंच नाही पडत, तुमच्या सगळ्याची शपथ. आणि म्हणून अगदी लहान कीर्तनकार आहे, तुम्ही सर्वजण या लेकराचे बोल गोड करून घ्याल. म्हणजे मी जे बोलणार आहे ते म्हणजे खरं मी बोलणारच नाही. साळुंके म्हणजे बोलतसे बाणी शिकविता धनी वेगळाचे, त्यांच्याच पायाच्या प्रसादाने जी काही थोडी बहु सेवा माझ्या जीवनामध्ये घडली, तुका म्हणे तेथे होतो मी दुबळा, आले या कपाळा थोडे बहु, आणि तेच त्यांच्या समोर बसून श्रवण केलेलं तुमच्या समोर मांडण्याचं काम करणार आहे. माऊली महाराज, खरं म्हणजे मी इथला हमाल आहे. आज फोडिले भांडार धन्याचा हमाल, तेथे मी हमाल भारवाहे. हमालाचं काय काम असतं योगेश महाराज? मला वाटतं गाडीतला माल घ्यायचा आणि गोडाऊन मध्ये पोच करायचा, असंच ना संजय महाराज? गाडीतला माल घ्यायचा आणि गोडाऊन मध्ये पोहोच करायचा. आणि म्हणून या गाडीतला माल या हमालानं तुमच्यासारख्या गोडाऊन पर्यंत नेऊन पोहोचवायचा, एवढंच काम माझ्याकडे आहे. तेवढं काम मला थोड्या वेळामध्ये करायचं आहे. माझ्याकडे अगदी थोडा वेळ आहे आणि थोड्या वेळामध्ये चिंतन सेवा करायची आहे. अर्थात ज्ञानोबारायांचा हा सप्तशतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळा आहे. सातशे पंचवीस वर्ष माझ्या ज्ञानोबारायांना संजीवन समाधी होऊन घेतात घेऊन होतात दादा, आणि त्यातील एवढा मोठा सोहळा असताना सुद्धा मला ही सेवा करण्याची संधी मिळाली. खऱ्या अर्थानं माझ्या जीवनातले महत् भाग्य आहे. सेवेकरता उपस्थित सर्व गुणीजन महाराज मंडळी, महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी, हरिभक्तीपरायण माझ्या गुरुस्थानी असलेले, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं खूप मोठं नाव आहे, ज्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. खरं सांगू म्हणजे मला माझ्या जीवनात काही मिळालं असेल नसेल मिळालं, माझ्या जीवनात मला पैसा संपत्ती या गोष्टी नसत्याल मिळाल्या, पण जेवढी मोठी माणसे भेटली ना त्यांचं प्रेम खूप मिळालं महाराज.
त्यापैकी आमचे हरिभक्ती परायण माझ्या गुरुस्थानी असणारे शिवाजी दादा खवणे महाराज दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे कधी माझ्या कीर्तनाला येण्यापासून मला म्हणे, बाळ तुझं ज्या दिवशी कीर्तन आहे त्या दिवशी मी नक्की येणार. बरं, ज्या दिवशी कीर्तन आहे त्या दिवशी मी त्यांना फोन करायला पाहिजे ना, त्यांचं एवढं प्रेम महाराज. अरे ताट करून ठेवले, कुठपर्यंत आलात तुम्ही, इथपर्यंत. एवढी काळजी करणारी माणसं आमच्या जीवनामध्ये आम्हाला मिळतात. खरं म्हणजे हे परमार्थातच घडतं बरं का, तुमच्यात नाही घडत महाराज. असं बायको ताट करून ठेवती तर वाट पाहत नाही महाराज, कधी कवानच खाऊन घेते, मला उपाशी म्हणते आज. हे परमार्थातच घडतं. दादा आहेत, त्याचबरोबर माझ्यावर कनिष्ठ बंधुवत ज्यांचं प्रेम आहे, अर्थात माझ्या सतत सुखदुःखामध्ये जे सातत्याने उभे असतात, महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार मृदंगाचार्य. मी तर शरद महाराजांच्या बाबतीत बोलत असताना नेहमी म्हणत असतो, दादा काय शरद महाराज पैठण तालुक्यातले आहेत आणि कसं असतं, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. शरद आळंदीला जो जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचा शताब्दी महोत्सव झाला आणि त्या शताब्दी महोत्सवामध्ये मला वाटतं मी मागच्या वेळेस सांगून गेलो, अनेक मृदंगाचार्य महाराज, अनेक गायक वादक महाराज मंडळी तिथं नंबर लावून होते. पखवाज वाजवणारे तर पखवाज घेऊन, गट्टे घेऊन, हातोडी घेऊन, कणिक घेऊन हजर होते, आमचा नंबर लागावा म्हणून. पण महाराज गुरुवर्य बोधेबाबांची सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडली आणि काल्याची कीर्तनरूपी सेवा त्यांना वाजवण्याचा बहुमान तिथं आपल्या औरंगाबाद जिल्ह्यातून त्यांना मिळाला. याचं तुम्हाला अजिबात कौतुक वाटत नाही का? हुशार लोक आहेत राव. म्हणजे खरं हे आपल्याला कळत नाही महाराज, जिथं पिकतं तिथं विकत नाही. आमचे गुरुजी नेहमी विनोदाने एक दृष्टांत सांगायचे, ते म्हणायचे बुवा एका गावामध्ये एक मेंढराचा आवाज काढणार आला, मेंढराचा बरं शेळीचा शेळीचा आवाज काढणार आला. म्हणजे मेंढराचा आपल्याला नाही जमला तर शेळीचा शेळीचा आवाज काढणार आला. त्या त्या बाबांनी पंचवीस हजार घेतले दादा, शेळीचा आवाज काढायचे. लोक देतात हो, पंचवीस हजार देतात शेळीचा आवाज काढायचे. तुम्हाला कळतंय का? पंचवीस हजार घेतले त्याने शेळीचा आवाज काढायचे. ऋषी महाराज त्याने शेळीचा आवाज काढला, पंचवीस घेतले आणि गेला निघून. दुसऱ्या दिवशी त्याच गावातला एक कलाकार होता, तो म्हणे मला पण शेळीचा आवाज काढता येतो. माऊली महाराज त्यातला एक माणूस म्हणला तू दाखव काढून, तुला पंचवीस देऊ. त्याने अशी तयारी केली ना, असा चांगला आवाज काढला महाराज शेळीचा, म्हणजे मला नाही जमला त्याच्यासारखा. त्यांनी शेळीचा आवाज काढला, त्याच्यातला एक जण म्हणला हे त्याच्यासारखा नाही जमला. त्याचा एकच दोष होता दादा, फक्त तो त्या गावातला होता. ते म्हटलं आज नाही जमलं तर उद्या. दुसऱ्या दिवशी त्यांनी चांगली तयारी केली, म्हणजे आज शेळीचा आवाज काढतो. त्यांनी पुन्हा शेळीचा आवाज काढला. लोक म्हणले नाही राव, त्याच्यासारखा नाहीच जमला. त्याचा एकच दोष होता, तो त्या हा असं. त्या चौथ्या दिवशी ते म्हणे आजच्या दिवस तरी त्यांनी मोठं स्टेज लावलं, माईक सिस्टीम लावली, त्यांनी त्याचीच घेऊन आला तो. आज तरी शेळीचा आवाज काढून पाहू म्हणे. त्यांनी शेळीचा आवाज काढला. पुन्हा चौथा एक जण आला, त्याच्यासारखा जमलाच नाही. त्याचा एकच दोष होता संदीप महाराज, तो त्या गावातला होता. शेवटच्या चौथ्या दिवशी ते वैतागला आणि त्यांनी शेळीचा आवाज काढला. लोक म्हणले हे त्याच्यासारखा नाही जमला. तो मला कान फाड फोडीन, बगलात शेळीचं पिलू आणलंय. अर्थात जिथं पिकतं तिथं विकत नाही. आणि सगळी माणसं त्याचबरोबर आमचे शरद महाराज उपस्थित आहेत, श्रीनाथ आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेचे त्यांचे विद्यार्थी आहेत, हरिभक्ती परायण माझ्यावरती बंधुवत प्रेम करणारे आमचे भागवताचार्य महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार संदीपजी महाराज खंडागळे. म्हणजे खरं पुढचे कीर्तनकार आणि मागचे कीर्तनकार, मधल्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला तसे उपस्थित राहत नसते असं म्हणते, इम्प्रेशन डाऊन. हे सगळं आमच्या मैत्री खातीर चालू आहे. आमचे ऋषी दादा तर तेलंगणावरून आले. सकाळी सकाळी आमचा फोन झाला. खरं म्हणजे काल तुम्ही इथं आले म्हणजे दिसले नाही मी आलो तर मला अधीर मन झालं माझं, कारण मी सुधीर आहे ना, माझं मन अधीर झालं. म्हणलं ऋषी दादा दिसाना. काय असतं महाराज, परका माणूस किती मोठा असू द्या, आपल्या माणसाबद्दल जी आपुलकी असते ना दादा, ती काही वेगळीच असते. ऋषीदादांचं गोड मृदंग वादन आहे असं वाटतं, म्हणजे त्यांनी वाजवीत राहावं असं वाटतं, त्यांनी सतत वाजवत राहावं. म्हणजे जसं इंद्राने प्रसन्न होऊन त्यांना ही कला दिलेली असावी बुवा. आणि सद्गुरू विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजींचा हा खूप मोठा त्यांचा आशीर्वाद आहे. खरं सांगू, या संस्थांनी महाराज पोरं शिकवले नाही, सेवेने तयार करून घेतले. आणि सेवा जे फळ देते ना ते फळ कुठेच भेटत नाही महाराज. वारकरी संप्रदायाने तुम्हाला आणि मला हेच सांगितलं, येथे सेवा हा दारवंटा. त्याचबरोबर आमचे हरिभक्ती परायण पूजनीय शिवाजी दादांचे चिरंजीव आमचे माहुली महाराज खवणे, इतका गोड आवाज आहे, इतका गोड आवाज आहे महाराज. मागच्या जन्मात काय ते साखर कारखान्याचे चेअरमन होते का का, इतका गोड आवाज आहे महाराज. आणि थोड्या टायमात, किती थोड्या वेळात चाल गायली, कमी वेळात मस्त. नाही तर कधी कधी असं होतं म्हणजे चाल चालू असले मला तो आता नाश्ता करून यावा का, कारण कीर्तनात गायन असलं पाहिजे. पण कीर्तनाचं आमचे गुरुजी गुरुवर्य डॉक्टर वेदांताचार्य नारायण बाबा जाधव सांगत असतात, कीर्तनाचं गायन हे उपांग आहे. कीर्तन बोलण्याकरता असतं ना बुवा, इथं बोलायचं असतं, मग वेगळं भजन केलं पाहिजे, आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. कीर्तनात भजन असावं, पण महाराज भजनात गोंधळ असावा का गोंधळात भजन असावं? गोंधळात भजन असलं तर ठीक आहे, पण भजनात गोंधळ नसावा. आणि आमच्या ऋषीदा माऊली महाराजांनी इतकी गोड चाल गायली, लई कधी कधी गाठ पडती महाराज, याच्यातच चुटका आहे आपल्याकडे. माऊली महाराज एका गावात कीर्तनाला गेलो, एका माणसाने जे आलाप धरला म्हणताना एका गायकाने इतका वाढूळ आलाप ऋषी महाराज, चिमणी आत गेली, अंडे घातले, पिलं काढून बाहेर आली, तरी त्याचा आलाप.
असे मोठे महाराज काही काहीची बऱ्याच जणांना गाठ पडते. आमचे योगेश महाराज आहे, ज्यांचं माझ्यावर अकृत्रिम प्रेम आहे. आमच्या हरिभक्तीपरायण संजय महाराज आहेत, आमच्या हरिभक्तीपरायण शंकर महाराज आहेत. आदी करून ज्ञात अज्ञात इथं आलेले तुम्ही सर्व श्रोते सज्जन मायबाप, आमचे एरंडगाववरून आलेले आमचे भागवत टेलर आहेत, मच्छिंद्र महाराज आहेत, इतक्या लांबून ते सुद्धा आले. तुम्ही सर्व ज्ञात अज्ञात सगळे जे जे कीर्तनाला आले ते पाय लांबून बसले, पाय आखडून बसले, पायाच्या घड्या घालून बसले, डोळे झाकून बसले, डोळे लावून बसले, झोपून बसले, मागं तोंड करून बसले, इकडे तिकडे बसले, घरी झोपले, म्हणजे घरी जे कीर्तनाला आले, जे येणारे येऊन देत नाही ते, जे आले ते नीट बसले नाही ते, खाताड पिताड सगळं, म्हणजे कोणी म्हणायला नको ते आपलं नाव घेतलं नाही, असे सगळे तुमच्या सर्वांच्या चरणी दंडवत करतो आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु श्रीमंत श्री तुकाराम महाराज संतांचं वर्णन करतात. संतांची भेट महाराजांच्या जीवनामध्ये झाल्यानंतर काय आहे महाराज, संतांच्या भेटीचं का महत्व सांगतायत महाराज. महाराज जीवनामध्ये आल्यानंतर तीन गोष्टी अतिशय दुर्लभ शास्त्राने सांगितल्या. कोणत्या कोणत्या ऐका बरं. दुर्लभम त्रयमेव दैवानुग्रहेतुकम मनुष्यत्व मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयाः. तीन गोष्टी अतिशय दुर्लभ आहेत संदीप महाराज. कोणत्या कोणत्या? एक मनुष्यत्व, दुसरं मुमुक्षुत्व आणि तिसरं म्हणजे महापुरुषाची संगती. या तीन गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये अतिशय दुर्लभ आहे आणि या दुर्लभ गोष्टी माणसाला सहजासहजी मिळत नाही. काही गोष्टी दुर्लभ असतात तर मिळत नाही, काही गोष्टी मिळतात पण दुर्लभही नसतात, काही दुर्लभही नसतात मिळतही नाही, आणि काही मिळतातही आणि दुर्लभही असतात. विठ्ठल. एखादी वस्तू दुर्लभ असू द्या आणि ती नाही मिळाली तरी काही नुकसान होणार नाही. सिंहाच्या नाकातला केस कोणाने? ए सिंहाच्या नाकातला केस कोणाने? अरे कोण आणि जो आणायला जाऊन तो नाश्त्यावारी जाईल. कोण आणि कुणाला पडलं बा? पण त्याची काही गरज आहे का? सिंहाच्या नाकातला केस आणायचा आणि त्याची काय काय गोंगडी करायची का आपली मेंढराची केस काय करायचं? काही उपयोगाचा नाही. सिंहाच्या नाकातला केस दुर्लभ आहे पण महत्वाचाही नाही. काही गोष्टी महाराज म्हणजे मिळतात पण त्या दुर्लभ नाही. आता आपण रोजच एकमेकाला भेटतो, आपल्यात काय दुर्लभ आहे? एकमेकाला पाहून तोंड पाडितो पाहतो, म्हणजे आपल्या नाही भेटावं त्याची तर नक्की गाठ पडत. ज्याच्या कोण बाजारात पैसे घ्यायचे राहते महाराज तो भेटत नाही, आणि ज्याला द्यायचे राहते तो गल्ली चुकून गेला का चौथ्या गल्लीने आपल्याला नांगर खोळंबला खोळंबला.
पहा तुम्ही ज्याच्याकडून पैसे घ्यायचे त्याला आपण इकडं पाय तिकडं पाय इकडं पाय तिकडं पाय, तो कुणीकडं लपवतो काही निळच लागत नाही. आणि ज्याला पैसे द्यायचे बाजारच्या दिवशी बाजारात गेलं का आपण मागा पाय पुढं पाय मागा पाय पुढं पाय, इकडून आला का तिकडून आला का, इकडून आला का तिकडून आला का, आपण त्याला चुकीतून तो कुणी कोण बोळकांडातून निघतो, राम राम श्यामराम. काय पडलं होतं? म्हणजे काही गोष्टी दुर्लभ नाहीत पण भेटल्याशिवाय राहत नाही, भेटल्याशिवाय राहत नाही. पण ज्या ज्या गोष्टी दुर्लभ नाहीत, भेटल्याशिवाय राहत नाही, त्यांचा काही उपयोग काही त्यांचा उपयोगही काही नाही काही गोष्टीचा. मला सांगा, माणसाला माणूस भेटल्यानंतर काय आहे? माणूसही अपूर्ण, हाही अपूर्ण, तोही अपूर्ण. अपूर्णाला अपूर्णाची भेट झाल्यानंतर शास्त्राच्या दृष्टीने काय फायदा? काहीच फायदा नाही. अपूर्णाला पूर्णाची भेट व्हावी. माणसाला जन्माला आल्याच्या नंतर एकतर देवाची भेट व्हावी किंवा एकतर संतांची भेट व्हावी, याच्या व्यतिरिक्त त्याला नाही कुणाची भेट झाली. संपलं भेटले. भगवान महाराज मागच उभा आहे. तिकडे ते कदम महाराजांनी ते पीटी मास्तर दोन तीन माणसं आमच्याकडून राहिले. माफ करा बरं का, आपल्याला अजून बरीच निवडणूक लढायची होत असतं थोडंफार निवडणुकीच्या गडबडीत. विठाला विठाला. ऐका, बहु अवघड आहे संत भेटी. आपल्याला याच्या पुढे तर जायचंय, पण काही गोष्टी अवघड आहेत पण भेटत नाहीत महाराज. त्याच्यातली पहिली गोष्ट शास्त्राने सांगितली मनुष्यत्व. पहिली गोष्ट कोणती सांगितली? मनुष्यत्व. माणसाचा जन्म मिळणं अतिशय अवघड.
नरदेह
उभे बी म्हणा बसलेले बी म्हणा, आम्हाला काय गुत्त दिलं का तुम्ही? वासुदेव तुम्हाला नाही म्हणायचं का? बेकार लोक तुम्ही, टाळ्याच वाजेना महाराज. कोणी आल्यापासून कीर्तनात बसल्यावर टाळी वाजली पाहिजे. आपण जर इथं नाही टाळी वाजली तर न जाणू देऊ आपल्याला कुठं टाळी वाजायला लागली. विठाला विठाला.
लोकांना परमार्थ करायची लाज वाटते बरं थोडीशी अजून. म्हणजे हे शिकल्यावर होतं महाराज. आणि शिकलेले लोक किती विचित्र असतात माहिती का? एकदा पुण्यात एक शिकलेली बाई तिचं कुत्र्याचं पिलू घेऊन फळं घ्यायला फळं घ्यायला आणि ती ज्यावेळेस फळं आणायला गेली ना तर त्या कुत्र्याने काय केलं, सफरचंदाच्या जवळ गेली ती बाई सफरचंद घ्यायला आणि ती विचारित होते काय भाव आहे. तर कुत्र्याने एक सफरचंद उचललं, त्याला चाटायला सुरू केलं. ती फळं विकणारी मावशी म्हणली, ए मावशी, आता ती गावरानच मावशी माझ्यासारखी खेड्यातली, ती म्हणे ए बाया काय हे कुतळडा खाताय ना माझा सफरचंद. ती मावशी काय म्हणली माहितीये का, ती जिचं कुत्रं होतं ती म्हणे अरे जॉनी हे असलं खात नसतात, घरी गेल्यानंतर धुवून खायचं असतं. कुत्र्याला म्हणली ती, कुत्र्याला. इतकं अवघड आहे महाराज. शिक शिकलेल्याचा खूप विचित्र परिणाम आहे. खरं सांगू का, माणूस कितीही शिकला तर काल दादांनी आम्हाला सांगितलं, खरं म्हणजे संतांचं वाङ्मय आमचा परमार्थ हा विज्ञानाच्या कक्षेच्या बाहेरचा आहे. जिथं विज्ञानाची कक्षा संपते तिथून पुढे आमचा परमार्थ सुरू होतो. म्हणून माणसाने न लाजता टाळी वाजली पाहिजे. आता नाही वाजली तरी चालेल, पण भजन करताना सगळ्यांनी टाळी वाजा गड्या. कारण हे कीर्तन करायचं कशा करता, देव लोकांनी भजन करावं हेच कीर्तनात सांगावं लागतं. तुम्ही जर तेच नाही करायचं, आमचं काय बाबा जेवले पत्थर पालते फेकून दिले गावाच्या खालती, का गए तर का नाही केला तर कुछ नाही, तसं नाही व्हायला पाहिजे. आणि आपेगाव माऊलींचं आपेगाव इथं असं वाटतं म्हणजे ज्ञानोबरायांनी आपल्याकडं हसत पाहावं. म्हणजे ज्ञानोबरायांची मूर्ती इतकी छान आहे, फक्त एक कमकुवतता मला माझ्यामुळं जाणवते की ज्ञानोबाराय माझ्यासोबत बोलत नाही, नाहीतर काय ज्ञानोबरायांची मूर्ती आहे महाराज. खरं म्हणजे आमचे श्री गुरु पुरेकर बाबा असं म्हटले होते, ज्यांना ज्ञानोबाराय पाहायचे असतील त्यांनी आपेगावला यावं. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा कुठे आहे तो? आपेगावला आहे महाराज. हे हे सहजासहजी नाही. ज्ञानोबरायांचा जन्म कुठे झाला, काय झाला याचे तर्कवितर्क लावण्यापेक्षा नामदेव महाराजांनी आपल्याला एका प्रमाणात सांगितलं, झाली चौघे
मन मंदिरा गजर भक्तीचा, मन मंदिरा गजर भक्तीचा.